आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर व सटाणा बाजार समितीत युगात्मा शरद जोशींची जयंती साजरी. सटाणा व नामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात शेतकऱ्याचे पंचप्राण शरद जोशी स्मारक जवळ सभापती मनीषाताई पगार यांच्या हस्ते पुष्पगुच्छ हार अर्पण करून नव्वदावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते खेमराज कोर, बाळासाहेब भदाणे, यतीन पगार, किरण पाटील, प्रवीण अहिरे, केशव अहिरे, विनोद पाटील, विठ्ठल महाजन, हेमंत ठाकरे, प्रवीण सावंत, अशोक पवार, सतीश कापडणीस, युवराज देवरे, संतो सुभाष शिंदे, अंताजी कोर, मयूर नेरकर, बी एस भांबरे, पंडित ठोके, अण्णा मोरे, निलेश धोंडगे, बिपिन सावंतसह शेतकरी, व्यापारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक शरद जोशी विचार मंचचे प्रवीण अहिरे यांनी केले. खेमराज कोर, बाळासाहेब भदाणे, मनीषा पगार, किरण पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. आगामी काळात बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांचे पंचप्राण शरद जोशी यांची जयंती व पुण्यतिथी विविध उपक्रम साजरे करून करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया मनीष पगार यांनी व्यक्त केली. तर आजच्या काळात शेतकऱ्याच्या घराघरात शरद जोशी यांचे विचार पोहोचविणे काळाची गरज असल्याचे ज्येष्ठ नेते खेमराज कोर यांनी व्यक्त केले. आभार सचिन सचिव संतोष गायकवाड यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बाजार समितीतील कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सटाणा बाजार समितीत ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी खेमराज कौर, लालचंद सोनवणे, काडू जाधव, सुभाष शिंदे, डॉक्टर राहुल सोनवणे, युवराज देवरे, भास्कर सोनवणे, प्रवीण अहिरे, केदा काकुडते यांचे भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर राहुल सोनवणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विनोद पाटील यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.